गाईज, परत एकदा स्वागत आहे माझ्या न्यू व्लॉगमध्ये. तर आज नानी बनवणार आहे बिर्याणी. ना गाईज, मी म्हणजे गणपतीना ब्लॉग का ना काढला, शॉर्ट व्हिडिओ का टाकल्या, कारण की मला म्हणजे आजारी होतो मी म्हणून. तर चला आपण बघूया.
चिकन मसाला.
तर इथं बघा, लाईट गेलेली आहे.
तरी पण बिर्याणीचं काम चालू आहे.
तरी पण बिर्याणीचं काम चालू आहे. आणि मला आता चाकाल देत आहेत. एकदम मस्त. मीठ बीठ बरोबर आहे.
चिकन.
चिकन काय?
तिखट तिखट.
तिखट बरोबर आहे.
Thank you. हे धरा चिकन मसाला.
तर लाईट आलेली आहे, तर खुशी बघा किती सगळ्यांची. इथं बॅटरी लावले डोक्याला. आ? बरं तर.
आता छोटी.
सोरले होता. अशी पिशवीवर डबल बांधायला भेटतंय.
थोडा टाक याच्यात.
टाकू का?
जास्त नको दही.
बस बस, किती बस. आता दाखव. Cream cream.
आमचा नानीचा जुना फोटो बघा गाईज. आमचा नानीचा जुना फोटो बघा गाईज. आणि नानीची मम्मी.
नाही, अन्नाची मम्मी.
सासू, सासू, नानीची सासू.
बघा नानी कसल्या चिकण्या होत्या.
लांबशी ना, लांबशी ना दाखव.
तर
आणि आताची नानीला दाखवा.
यो रायता बनवले का?
चिकन टाकत, चिकन चिकन टाकत आहे.
म्हणजे तुला पण खराब दिसतं वाटतं मी.
तर बाया बघा कसला कामचोर आहे. एक पण काम केला नाही सकाळपासून.
किती धोक्यात, किती चुंदर.
बाबू, बिर्याणी खाशील का? का रे रागवलास?
इथं नानीचा आणि ब्लर दिसते.
एक छोटीशी वाटी घे आणि तुपांचा.
काय पाहिजे? तूप. चाल, थांबा.
छोटीशी वाटी पाहिजे आपण
ओके. आणि इथं
वाटी आहे ना एक? थांबा थांबा, बारकी बारकी आहे. आणि आता टाकायची तो लेअर.
गाय झालेली आहे ना, उचललेली आहे ना, ठेवलेली आहे. नाही तर सगळी बसलेली आहे.
प्लास्टिक उचल.
न गाईच नि घी बघा.
टावेल दे.
ओपन.
टावेल दे.
ये ना आता नानी काय देता? नानीने वरती काय ठेवले?
कोळसा.
कोलचं ठेवलेलं आहे.
थांब, एक झाकण पाहिजे ना.
ना आता झाकण बोलतात. गाईच बघा, पिंक ती घी टाकलेलं आहे ना, बघा कसा आला. गाईच बघू शकता इथे किती जण हात ठेवलेला आहे.
कपडे किती.
बघा, नानी.
काय करू ते हवा देतो.
ताई इथं पिल्ली होती. बघा किती हात असतील, एक, दोन, पाच हात आहे गाईच. तरी बघा किती धुरला निघतंय.
एकदम मापाचा पाहिजे म्हणजे.
हे ठेवल्यानंतर तरी दोन्ही. आता बघा किती वजन झाले, तर धुरला निघतच नाही, फक्त चुलीचा निघतोय.
कारण तुम्ही पैसे काढलेले ना, जास्त मोठे.
हा, भरपूर कलर पण येईल, कलर. आम्हाला पाच पत्ती करायची का? तीन काय पाहिजे?
पाच पत्ती घे ना, पाच.
पाच पत्तीला
बस ना.
32 पत्ते लागतील.
अशी लाईट बीट लावली कशी वार वाटतं ना.
असलं खालचं उरणार आहे.
खाली बस चल.
काय केलं तू?
पत्ता पण ये नंतर कर.
असं एक का काय काढू?
खालचा पत्ता किंवा मधला पत्ता.
जोकर.
चार.
तीन पत्ती आहे.
<laughs> मी का घेऊ?
आणि नीला किती पत्ते दिल्या? एक, दोन, तीन, चार, पाच.
सहा यायला पाहिजे.
सहा कशाला?
एक दे, एक दे.
घेईल तेव्हा.
घेईल तेव्हा.
सगळे
तुझ्याकडे जोकर आहे म्हणून.
मी पण दाखवीन मग.
पंजा जोकर आहे आता नाही ना?
नाही, चौका.
चौका जोकर पाहिजे.
भाई, तेरे सिक्स पैक्स दिख रहा है रे.
एक काय हो?
एक.
तू कुठं?
एका सोडले. एका दुरी.
बैगन.
त्यांना भूक लागली.
गाय तिथं नानी बोलता का बोलता गेम राहू दे बोलता, तर जेवायला घेता ना.
सोबत जेवणार आहे.
10 वाजले न, 10 10 बाहेर की.
आता आम्ही चाललेले आहोत बिर्याणी खायला, तर चला. बघा इथं बिर्याणी झालेली आहे. हा हा.
इकडं गालम बघा कसली झाली डेंजर. पिल्लूची चिकन बघा नानीने बनवले. मच्छी बघा कोणी बनवले? मम्मीने बनवले. ही आमची बारकी आत्या आहे.
लेग पीस आहे.
एकटीच खाईत आहे. शी.
या खायला गाईज. तर अण्णा आलेला आहे ना इकडं आम्ही सगळी बिर्याणी खातो बघा.
रुटीन ठेवू शकत नाही सोच आपली.
जेवण पिऊन झालेलं आहे आणि पत्ते घालतात आहो तुम्हाला. हे बा कोणी कोणी किती रुपये कारल्यान
मी 100,
मी 200.
तुम्ही मी
मी 500, 1000, 2000.
आता आम्ही चाललो.
कबूतर.
आईस्क्रीम खायला.
अरे,
आईस्क्रीम नाही फालुदा.
फालुदा ना आईस्क्रीम किती.
जाऊ दे, चल काहीतरी खाऊ दे.
ती मस्तानी आहे, मस्तानी.
किती वर्ष जुनी आहे माहिती आहे का बाबा?
नानी.
भाया, किती वर्ष जुनी असेल?
आ. काय आता आम्ही फालुदा घ्यायला आलेलो आहो इथं.
हे काय दिसत पण नाही. हे घेतलेलं आहे अनन्या.
प्रियंका काका सांगला.
इकडं का एक सोडून दोन दोन घेतले का?
अण्णाने मला दोन दोन घेतले, मी काय सांगू चल.
चल बस.
काय तर मी वडाला लँडला आलो आणि फालुदा आहे भैया. जय श्रीराम.
तर का आम्ही हे दोन दोन घेऊन बसले नाही तर अण्णा अण्णा नाणी तिकडं का आहे जिथं आम्ही सगळे बसले आहो.
ये भाई
इथं अण्णा विण्णा सगळी आहे. आणि तिकडे बघा, ती दोघं बघा एकदम लांब.
हम्म. भाऊ भाई शंकर फोटो काढ.
मी आता इथंच एंड करत आहे. तर tata, bye bye, good bye, see you, bye.
आता मी घरी जायचं आहे, bye.